इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पी व्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा सभेदेशी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधी अक्ष प्रमुख सेवेत मंगित छोटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रमाचे आयोजन केले आहे ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी आता आधु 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 ही आरोग्यवारी आपल्यादारी या योजनेचा मूळ उद्देश काय आहे तर संपूर्ण राज्यभरामध्ये खेडोपाडी किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये जेवढे गोरगरीब रुग्ण असतील त्या लोकांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा मूळ उद्देश आहे आता मुख्यमंत्री निधी कसा मिळवा तो कुठे मिळतो त्यासाठी काय कागदपत्र लागतात या सर्व योजनेची माहिती देण्यासाठी आज आपण कणकवलीमध्ये ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलं तर मला आपल्याला सांगायला आनंद वाटतोय कि अत्ता पोटी चे दोन दोन ले ले। की आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधी मार्फत आपण संपूर्ण राज्यभर तीनशे एक कोटीचं विक्रमी वितरण दोन वर्ष दोन महिन्यामध्ये केलेलं आहे त्यापैकी जवळपास दीड कोटी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला ह्या मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत त्याचं वितरण झालं मला आवर्जून या ठिकाणी आपल्याला आहे सर की या योजनेचा प्रचार प्रसार आपल्या सिंधुदुर्गमध्ये फार कमी प्रमाणात झालेला जा आहे जास्तीत जास्त प्रचार करण्यासाठी मला तुमची गरज आहे तुमच्याशी संवाद साधण्याची गरज आहे म्हणून आज या ठिकाणी आवर्जून ही पत्रकार प्रश्न घेतली आता सांगायचा सा उद्देश की मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं एवढं सोपं आहे आपण जर या ठिकाणी बघितलं तर एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट जर कॉल दिला तर आपल्याला एक लिंक मिळते आणि लिंक प्राप्त झाली की त्या ठिकाणी अर्ज येतो अर्ज अर्ज भरल्यानंतर फक्त आपल्याला आप एक वाटेबागची चार कागदपत्र जोडायचे आधार कार्ड रेशन कार्ड उत्पन्नाचा दाखला आणि डॉक्टरांचे पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीची रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होते आता हा कोणाला मिळवतो मुख्यमंत्री सहायता निधी तर यामध्ये दिले कोकल इम्प्लांट कॉक्लर इम्प्लांट कोणासाठी असतं जी लहान मुलं असतात जी जन्मधील असतात ज्यांना बोलता येत नाही अशा व्यक्तींसाठी दोन लक्ष रुपयाची मदत आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून करतो त्याचबरोबर पंतप्रधान सहायता निधीतून तीन लाख रुपयाची मदत करतो चाईल्ड लाईन फाउंडेशन मिला फाउंडेशन किट्टो लालबागचा राजा अशा सर्व फाउंडेशन मधून पाच ते सहा लाख रुपये सांगायचा उद्देश असा आहे की योजना आपल्या आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचली ह्या आरोग्याच्या योजना पोहोचल्या तरी काही लोकांना फायदा होतो आता आपण बघतो ऍक्सिडेंट होतो अपघाताचं प्रमाण आता बऱ्यापैकी जास्त पहिल्यापेक्षा ऍक्सिडेंट झाला आप की कुठल्याही रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंटला आपण एक लाख रुपयाची मदत करतो आपल्या घरामध्ये कोणी आजी आजोबा असतील त्यांच्या पायाला हाताला आपण बघतो की ही रिप्लेसमेंटची गरज पडते ही रिप्लेसमेंटची गरज पडते त्यासाठी एक लाख रुपयाची मदत करतो शेतात काम करताना विद्युत विद्युतच्या आपल्या तो रुग्ण असतात विजेचा त्याला धक्का लागतो त्या रुग्णांसाठी एक लाख रुपयाची मदत करतो घरामध्ये कोणी काम करत असेल तर गॅसचा स्फोट झाला इतर ठिकाणी कुठं काम करत असेल भाजलं तर त्यासाठी आपण मदत करतो लहान मुलगा कुठलाही असेल प्रीमॅच्युअर बेबी असेल सांगायचा सा उद्देश असा आहे की ह्या सर्व वीस ते बावीस हजारांना आपण त्या ठिकाणी साध्या सोप्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधी मिळून देतो आता यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे खेटे मारायची गरज नाही मंत्रालयात जायची गरज नाही ना कुठल्या आमदाराच्या कार्यात जायची गरज नाही ना खासदारांच्या कार्यात आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून जर इथे बघितलं हा क्यू आर कोड स्कॅन केला मी तुम्हाला करून दाखवतो एकदम सोपा आहे हा क्यू आर कोड जर स्कॅन केला आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये जरी स्कॅन केला हे लगेच मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म आला मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म एवढं भरणं सोपं आहे तीन फॉर्म भरायचे सही करायचे यावर एक मेल आय डी दिलाय तो मेल आय डी देऊन पाठवून द्यायचा पाठवून दिला पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये आपल्याला आजारासाठी पैसे मिळतात एवढी साधी सोपी सरळ योजना आहे आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे जेणेकरून आपल्या माध्यमातून जर ही प्रचारचा प्रचार प्रसार झाला आणि नंबर टोल फ्री जर आपण त्यामध्ये टाकला तर आपल्या बावून बांधवांना आपल्या मित्रांना सगळ्यांना आणि याचा फायदा होईल म्हणून एक विन नम्रपणे विनंतीचं आवाहन घेऊन मी तुमच्यापर्यंत पोचलोय आलोय या माध्यमातून एक जरी दोन तरी रुग्णांना मदत झाली तरी याला आपल्याला वेगळ्या प्रकारचं समाधान आत्मिक समाधान यामधून लाभणार आहे तर माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की ही योजना खूप सोपी साधी आणि सरळ आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा यासाठी आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना पोहोचवी अशी नम्र विनंती आता किंवा आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही दुसरा कोड आहे दुसऱ्या कोड जर आपण स्कॅन केला तर तुम्हाला लगेच त्या ठिकाणी हॉस्पिटलची यायला मिळते एवढं सोपं आहे सिंधुदुर्गात किती आहेत रत्नागिरीत किती आहेत हे सगळे हॉस्पिटलचे आहेत फॉर्म फॉर्म देखील स्कॅन केला पीडीएफ स्कॅन केली लगेच फॉर्म भरतो आता एवढे सोपी प्रक्रिया आहे आणि हे जर नसेल गुगल फॉर्म हे जर नसेल तर हा टोल प्रक्रिया आठ नंबर आपल्या मोबाईल मध्ये करू शकतो मिस कॉल दिला की लिंक येते लिंक आली की फॉर्म येतो आपल्याला कोणाचीच गरज नाही कुठल्या मित्राची दलालाची कोणाची एजंटची गरज नाही तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईल ऑफलाईन म्हणायचा की ऑनलाईन ऑफलाईन मधून स्कॅनिंग करायचं प्रिंट काढायची मॅमल भरायचा आणि त्याची ईमेल ईमेल आहे ईमेल आय डी आहे तुम्ही फ्रन्स आणि जर कोणी मंत्रालय जात असेल तर साध्यामध्ये जर तुम्ही बाय सुद्धा देऊ शकता पाच ते सात दिवसाच्या आपण ते तुम्हाला ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये देऊ त्यासाठी लोक हेल्पलाईन वगैरे चांगला आहे की आपले काय हो त्यासाठी तुम्हाला दोन नंबर देतो की बाबा आपला फॉर्म कुठपर्यंत पोहोचला आहे आमच्या फॉर्मच्यावर काय प्रक्रिया झाली का आपल्या बॅक्टेरिया येई का नंबर तुम्ही नोट करून घ्या नंबर देतो शहाऐंशी सत्तावन्न झिरो सहा पंधरा पंधरा पुन्हा एकदा सांगतो एट एक सिक्स फाय सेवन झिरो सिक्स वन फाय वन हा फक्त फॉलपचा नंबर आहे कार्यालयीन वेळेमध्ये दहा ते सहा या कालावधीमध्ये तुम्हाला याचा फॉलोअप मिळेल आणि जर तुम्हाला कुठलीही अडचण आली तर या ठिकाणी रुजव्या बाजूला माझा नंबर आहे माझं नाव राम राऊत खाली नंबर दिलेला आहे चालू आहे सेव करून लगेच चालू करू चालू आहे की नाही बघू शकता फोन करून बघू शकता तुम्हाला कुठलीही मुख्यमंत्री सहायता निधी व्यतिरिक्त अडचण आली तरी देखील आम्ही तुमच्यासाठी सदैव सतर्क आहोत तुम्हाला बोलण्याचा उद्देश हाच आहे की मला वाटते रत्नागिरीमध्ये चार साडेचार कोटीची मदत झाली आपल्याकडे फक्त दीड एक कोटी मी आकडा सांगतो हां दीड कोटीचा आकडा आहे तर जास्तीत जास्त आपण या माध्यमातून जर हा प्रचार प्रसार झाला तर लोकांना मदत होईल आणि मला वाटते बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्या या कार्यालयामधून काही अर्ज देखील मागे भरले होते मी नियुक्ती केल्यानंतर अंग्रेज साहेबांचा मला फोन घेतलेला असतील किंवा तालुका प्रमुख असतील यांचा पाठपुरावा सुरू असतो हे लिमिटेड सगळीकडे पोहोचू शकत नाही आपल्या माध्यमातून आपला जो मित्रपरिवार आहे वेगळ्या विधानसभेत दुसऱ्या विधानसभेचा त्या पत्रकार बांधवांना जर तुम्ही सांगितलं तर त्यांना सुद्धा ही योजना माहीत पडली एक कार्यकर्ता एक पदाधिकारी बाकीच्या ठिकाणी सुद्धा आपल्यापर्यंत ही योजना पोहोचावी या उद्देशाने आपल्याकडे मी एक आव्हान घेऊन आलो होतो तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ही आप योजना पोहोचवावी हा महत्वाचा संदेश आपल्याला द्यायचा होता जेणेकरून आपल्याला ही योजना सुकर सुलभ आणि मदत मिळते दुसरी असं की महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा टॉपअप म्हणून तुम्ही सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता म्हणजे तुम्ही दोन्ही योजना वापरू शकता महात्मा ज्योतिबा फुले योजनेचं पॅकेज संपल्यानंतर महाराष्ट्रावर दौरा करतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी जास्तीत जास्त कमी त्याचा लाभ घेतलेला आहे तर लोकांपर्यंत ही योजना आपल्या मार्फत पोचवावी आणि आपल्या सिंधुदुर्गातल्या जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ मिळावा हा एकमेव उद्देश आमच्या मान्य हो मुख्यमंत्री साहेबांचा आहे तरी आपली माझा जिल्हा प्रमुख आपल्याला विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांना त्याचा लाभ मिळावा एवढीच आपल्या माध्यमातून मी विनंती सांगू करतो मुख्यमंत्री वैयक्तिक वैद्यकीय सहायता निधी हे आमच्या राज्याचे प्रमुख राऊत साहेब या ठिकाणी आलेले तरी कणकवली तालुका प्रमुख म्हणून या अगोदरसुद्धा आम्ही वैद्यकीय मदत कक्षासाठी मॉर्ग भरून डॉक्टर मंगेश शेवटे त्यांचे हेड आहेत हेड आहेत त्यांना आम्ही संपर्क करून एक सहा सात लोकांना एक मदत मिळून दिलेली होती तरी याचं प्रमाण फार कमी आहे तरी कणकवली तालुका प्रमुख म्हणून मी तिथल्या नागरिकांना तालुक्यातील नागरिकांना असा आभार करतो की एक तात्काळ मिळणारी मदत आहे तर आजारासंदर्भात ज्या ज्या काही आपल्याला मदत हवी असेल तर त्या संदर्भात कागदपत्रांची पूर्तता करून आणि आवश्यकता वाटल्यास आपल्या ह्या कार्यालयाशी आम्ही ते दहा बारा तास आमचं ऑफिस नेहमी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत चालू असतं आणि आम्ही या ठिकाणी असतो तर काही अडचणी तरी जास्त करते आम्ही संपर्क करून आपल्याला मदत मिळून देऊ जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो पत्रकार परिषदेच्या साठी आला आहात माझ्या शिवसेना वैद्यकीय मंत्रालयाचे सहकारी श्री रामहरी राऊत आज या ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून कशा पद्धतीने अर्थ सहाय्य मिळत हे प्रक्रिया निशुल्क कशी आहे या योजनेचा लाभ कसा मिळवावा आणि ही या योजनेमध्ये एखादा रुग्णालय अंगीकरण करायचं असेल तर ही प्रक्रिया देखील कशी निशुल्क याची सगळी माहिती मला वाटतं आता आपले मंत्री प्रमुख असते ते सातत्यानं आपल्या भागातील जे गरजो गरीब रुग्ण आहेत त्यांना अर्थसहाय्य मिळावं याच्यासाठी सातत्यानं पाठपुरावा सा करतात मला असं वाटतं की मुख्यमंत्री वैद्यकीय निधीच्या माध्यमातून

कि राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून की एक ईश्वरीय योजना एक ईश्वरीय सेवेचा सुरू करण्यात आलेलं आहे